त्यांनी मला हे दिलं होतं ना आव्हान, मी आज आलेलो आहे, यायला सांगा उपरलकरकडे, मी सांगतो माझ्याकडे किती पैसे मागितले आणि पैसे नाही दिले म्हणून मंत्री नाही केलं, मला दुःख नाही. मंत्री नाही केलं तर आमच्याकडे पैसे कुठून असणार, आम्ही लोकांकडून घेतले तर देणार पैसे. म्हणून तुम्हाला सांगतो की हे म्हणणारे एवढे हे असतात की स्वतः ते पैसे घेत असतात लोकांकडून आणि ते जनतेला न्याय देत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. मग मी स्वीकारलं ना, मी त्यांना सांगितलं स्वीकारलं तुमचं आव्हान, येऊन सांगतो मी किती पैसे मागितले ते. आणि मग तुम्ही कोट्यवधी रुपये मागता, मंत्रिपदासाठी मागता, मग ते कसे मागता तुम्ही? आणि म्हणून बघा एक असं आहे की मी काय आरोप केलेले नव्हते, खोके खोके म्हणून चिडवले, त्यावेळेला मला वस्तुस्थिती सांगायला लागली आणि मी दिलेले पैसे हे मी चेकने दिले, त्याचा चेक नंबर मी देऊ शकतो.
त्यांनी असं म्हटलंय.
भाई विनायक राऊत, एक मिनिट थांबा. विनायक राऊत असं म्हणाले की दीपक भाईंनी फक्त दहशतवाद दहशतवाद केला, मात्र ते प्रत्यक्षात निवडणुकीत उतरले नाही, ते गोव्यात बसून फक्त प्रेस कॉन्फरन्स घेत होते, असं त्यांनी टीका केली आहे.
हे बघा, विनायकरावांना किती मतं मिळत होती, वैभव नाईक सुद्धा याच मतदारसंघामध्ये पराभूत झालेले होते, मग ते का पराभूत झालेले होते ह्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. आणि मी ज्यावेळेला बंड केलं त्यावेळेला जी मोठी लाट उसळली त्याच्यावर स्वार होऊन तुम्ही खासदार झाला ना, विसरता कशाला? आणि त्याच्यामुळे मी काय इथं बसून मी घेतलेली ह्याची सभा सगळ्यांनी बघितलेली आहे, त्या सभेमध्ये घेतलेला निर्णय अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये इतर इलेक्शनचं काहीच दाखवत नव्हते, फक्त मला आणि नारायण राणे दाखवत होते. त्याच्यामध्ये उमेदवार कोण आहे याची सुद्धा कधी चर्चा झाली नाही. विनायकरावांचं कोणी चित्र सुद्धा दाखवलं नाही, चित्र दाखवायचे फक्त माझं दाखवायचे आणि राणे साहेबांचे दाखवायचे. आणि एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये मी एका कोकणाच्या नेत्याला पराभूत केला, याचा आज सुद्धा दुःख आहे. आणि त्याची भरपाई जर मला त्यांना पुन्हा निवडून आणण्यासाठी खारीचा वाचा उचलता आला तर मला आनंद आहे. तुमच्यासारखे दोन दोन वेळा खासदार करण्यापेक्षा राणेसाहेबांसारखा फायटर एकदा जरी खासदार म्हणून या मतदारसंघाचा गेला तर मुख्यमंत्री असताना त्यांनी काय कायापालट केला हे सगळ्या लोकांनी बघितलेलं आहे. जिल्ह्याचा तुम्ही खासदार असताना तुम्ही काय केले हे सुद्धा लोकांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळे तुमच्याला ज्याला ते उतरतील त्याला त्यांना प्रचाराला सुद्धा जायला लागणार नाही, एवढं मी तुम्हाला सांगतो.
भाई भाई भाई
आणि आम्ही आज आलो होतो आणि मी पेपर ह्याच्यामध्ये सांगितलं होतं, उपरलकरकडे जायचंय, उपरलकरकडे चला, माझी काही हरकत नाही.
भाई भाई त्यांनी असं म्हटलंय की शिवसेनेने आमदार दिलं, मंत्रीपद दिलं, तरी तुम्हाला पैसे दिले आणि
अहो मंत्रीपद मला कसलं दिलं, कसलं मंत्रीपद दिलं, राज्यमंत्रीपद दिलं ना. मला स्वतः पंतप्रधान आपल्या पक्षामध्ये घेत होते, मला कॅबिनेट मंत्री आणि कॅबिनेट मंत्री केलं नाही याच्याबद्दल स्वतः यांनी दुःख व्यक्त केलेलं आहे उद्धव साहेबांनी. मग त्यांनी का दुःख व्यक्त केलं की मी तुला कॅबिनेट मंत्री करू शकलो नाही? कारण मी कॅबिनेट मंत्री करण्याच्या कॅलिबरचाच मनुष्य होतो. राज्यमंत्री म्हणून राज्यामध्ये मी एक नंबरला होतो. तुम्ही सर्वे बघा, सर्वे झाले तो सर्वे मी तर नाही केला. कॅबिनेट मंत्र्यामध्ये एक नंबरला देवेंद्र फडणवीस साहेब होते, राज्यमंत्र्यांमध्ये एक नंबरला मी होतो. आज सुद्धा जर राज्यमंत्री नाही तर राज्याचं फायनान्सचं बजेट मला वाचायला सांगण्यात येतं. का सांगण्यात येतं? कारण मी अभ्यासू मंत्री आहे, मी प्रामाणिक मंत्री आहे आणि त्याच्यामुळे या गमजा सोडून द्या. तुम्ही मला बोलवून घेतलं, मी कॅबिनेट मंत्री पदाचा हे सोडून तुमच्याकडे येऊन राज्यमंत्री झालो. मला मंत्री नाही केलं तरी मी वाईट न बघता तुमचं हित बघितलं, तुमचं पंतप्रधानांच्या बरोबर मीटिंग घडवून आणली आणि तुम्ही काय केलं, पंतप्रधानांना फसवलं आणि लोकांनी आपल्याला फसवलं म्हणून तुम्ही खोटं सांगताय. दोन दोन वेळा फसवलं, त्यांच्याबरोबर इलेक्शन लढवलं, निवडून आले आपले एवढे आमदार आणि नंतर त्यांना फसवलं आणि दुसऱ्या वेळेला युतीमध्ये पुन्हा पुनर्स्थापित करतो म्हणून सांगितलं आणि पुन्हा एकदा फसवलं. पण मला काय सांगायचं, एवढ्या मोठ्या माणसाला तुम्ही फसवू शकता, माझ्यासारखा काय, मी सामान्य, मला 10 वेळा फसवू शकता.